आणि मी सुद्धा आलोय कारण मला सत्तेची पर्वा नाहीये मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे मला आयुष्याची तुमच्या चिंता ची आहे तुमच्या कुटुंबियांची चिंता ची आहे ये सत्ता येते आणि सत्ता जाते गेलेली सत्ता परत येणार आहे नक्की येणार हेचून आणणार आणि तुम्हाला मी न्याय देणार पण एक लक्षात घ्या ज्याचा उल्लेख सुभाष संजय राऊतांनी केला एकज्यूट कारण मला आठवते एक दीड वर्षापूर्वी तुमच्या आंदोलनाची आदल्या संध्याकाळी तुमचे सगळे नेते होऊन मला भेटले आणि मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आलं पाहिजे म्हटलं येतो मग तिकडे प्रचंड मोठे तुम्ही मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने जमला होता पूर्ण स्टेडियम भरून गेले होतं ती आपली मीटिंग झाली तो मोर्चा झाला आणि तुमच्या पैकीच एक घटक तिकडे सटकला आणि पाणी ओतलं तुमच्या आंदोलनावर हे होणार आहे हे फाटाफुटीच फुडाफोडीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते तुमच्या सोबत सुद्धा करणार नाहीत असं तुम्हाला वाटतय आणि मग एकजूट त्यांना माहितीये कारण ही एकजूट एकदा झाल्यानंतर हे सरकार तर गेलेच जमाय यांना पेन्शन कसलं देत यांना टेन्शन द्या टेन्शन दिलं पाहिजे पण आज तुम्ही आमरण उपोषणाची घोषणा केली माझं मत आहे उपोषण नका करू आधी उपाशी आहातच तुम्ही उपाशी राहिलात काय नाही राहिलात काय याला काय फरक पडतोय आपला आपलं आंदोलन असं असलं पाहिजे की यांना सत्तेशिवाय उपाशी ठेवलं पाहिजे तो निर्धार करा पण आंदोलन एकदा पेटल्यानंतर मशाल आहे ती आंदोलनाची मशाल पेटल्यानंतर कोणी जर तुमच्याच पैकी इतर जे काही चमचे सरकारचे आहेत त्यांना पाणी होता देऊ नका पाणी होताला देऊ नका आणि मी तुम्हाला शब्द देतो की ही तुमची योजना आपण सगळे मिळून अंमलात आणून दाखवल्याशिवाय राहायचं नाही पण जसं तुम्ही हात वर करून सगळं सांगताय काय मागणी आहे जुना पेन्शन जुनी पेन्शन तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द तुमची गर्दी तुमची ताकद हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्ही होती बघताय निवडणूक येईपर्यंत ज्याना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हते त्यांनी एकदम लाडकी बहीण हो योजना आणली आज समजा आज किंवा उद्याच्या कॅबिनेट मध्ये या सरकारने जुन्या पेन्शन योजनेची मा, योजना मान्य केली तर तुमचं काय होणार आहे तुम्ही देणार त्या कारण अशा गोष्टी होतात मध्ये निवडणूक आहे दोन महिने आहेत मी तुम्हाला आज वचन देतोय की आपलं सरकार आपण सगळे मिळून आणा मी तुमची मागणी मान्य करतो पण ही मागणी मान्य करतोय हे तुम्हाला, न न याना ही तुम्हाला मी वचन दिल्यानंतर या तिकडे घाम फुटणार आहे आणि हे या कॅबिनेट मध्ये ही योजना मान्य केल्याचं जाहीर करतील कदाचित हा दगा फटका केवळ तुम्हाला नाही महाराष्ट्राला होणार आहे आणि एक लक्षात घ्या रे ज्याने माझ्याशी गद्दारी केली ज्यानं कुटुंबात मी मानलं होतं ज्या शिवसेनेच्या ज्या शिवसेनेच्या खुशीतून यांचा राजकीय जन्म झाला त्या शिवसेना आईवरती वार करू शकतात हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार ना। आणि म्हणून मला हे सरकार मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न सुद्धा पडत नाहीये मला माझा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत आणि भगिनी आहात आणि <laughs> सुभाष देसाईनी मग अशी पेन्शन कोणी कोण कोड़ किती किती कोणाला मिळतं आता मला किती मिळते मला नवी मिळणार आहे अजून मी रिटायर झालो आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करू शकत नाही जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे जनतेची सत्ता आहे ती सगळ्यात महत्वाची आहे सरकार वेगळं शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते पण सत्ता त्यांच्याकडे होती ना ही ताकद आहे माझं सरकार ही माझी सत्ता आहे आणि राजकारण्याला किती पेन्शन मिळत मग माझा एक सरळ प्रश्न आहे आम्ही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका